नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नारी शक्ती दूत या ॲपमध्ये ऑनलाईन अर्ज करताना वेळोवेळी बदल करण्यात येत आहेत. दर आता 8 दिवसामध्ये 3 वेळेस या ॲपमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर आता नवीनच बदल करण्यात आलेला आहे, तो आपण पाहूया. चला प्ले स्टोअरमध्ये जाऊन पहिलं ॲप घेतलेलं असेल, पहिलं ॲप असेल तर अनइन्स्टॉल करून नवीन ॲप घ्या, नारी शक्ती दूत. हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ओपन करायचं आहे. यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करून प्रकारे OTP आलेला आहे, आपण OTP टाकून घेऊया. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अपडेट करा म्हणून ऑप्शन आहे, आपल्याला प्रोफाईल अपडेट करायचे आहे. इथं प्रोफाईलमध्ये आपलं नाव टाकायचं आहे, मेल ID टाकायचा आहे, असेल तर टाकायचा, नाही तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडून घ्यायचा आहे. महिलेचा नारी शक्तीचा प्रकार, आपण बचत गट महिला आहे का, सामान्य महिला आहे का, ग्रामसेवक, सेतुवाड यांच्यामार्फत जर आपण फॉर्म भरत असाल तर ते आपल्याला खालील ऑप्शन निवडायचे आहे. तर आपण सामान्य महिला या ऑप्शननुसार फॉर्म भरत आहोत आणि अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर इथं नारी शक्ती दूत या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे महिलेचं संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे जशाला तसं नाव इथं आपल्याला टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायचं नाही. त्यानंतर पतीचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर जन्मदिनांक आपल्याला महिलेचा टाकायचा आहे. आधार कार्डवर जसा आहे तसा जन्मदिनांक आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे बॅक साईडला आधार कार्डचा जो पत्ता आहे तो आपल्याला इथं संपूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर गाव, ग्रामपंचायत निवडून घ्यायची आहे, इथं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, आधार क्रमांक टाकायचा आहे. खालीचा ऑप्शन आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ आपण घेत आहात का? लाभ घेत असाल तर येस होय करा, नाहीतर नाही बटनावर क्लिक करा. त्यानंतर वैवाहिक स्थिती इथं आपल्याला निवडून घ्यायचं आहे, विवाहित, अविवाहित हे आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का हे आपल्याला इथं होय किंवा नाही या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर इथं त्यानंतर आपल्याला अर्जदाराच्या खात्याचं तपशील द्यायचा आहे, बँकेचे नाव लिहायचं आहे संपूर्ण, बँक खातेधारकाचं नाव आणि बँकेचा खाते नंबर, IFSC code द्यायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे का, आपला आधार संलग्न आहे का, आपल्या खात्याला आपला आधार क्रमांक जोडलेला आहे का, असेल तर होय बटनावर क्लिक करायचं आहे. नसेल जोडलेला तर ते जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र, तर आपण जन्म प्रमाणपत्राच्या याच्यावर आपण अधिवास डोमोच्या याच्यावर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे आपण यामध्ये देऊ शकतो. त्यानंतर खाली आल्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, यामध्ये आपण फक्त पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड देऊ शकतो. उत्पन्नाच्या प्रमाणपत्र जिथं सांगितलेलं आहे तिथं आपण एवढंच देऊ शकतो. त्यानंतर इथं आपल्याला अर्जदाराचे हमीपत्र द्यायचे आहे. तर ते हमीपत्र कशा पद्धतीने भरायचं, चला तर मग आपण बघूया. हमीपत्र हे सुधारित हमीपत्र आलेलं आहे. तर हे अशा प्रकारचं हमीपत्र आपल्याला भरून द्यायचं आहे. मी घोषित करतो की हे टिकमार आपल्याला इथं करायचे आहे संपूर्ण याच्यावर. तर हमीपत्र तर अशा प्रकारची सर्व याच्यावर आपल्याला टिकमार करून घ्यायची आहे. तर तुम्ही टिकमार करून घ्या. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्या अर्जदाराची सही व नाव, संपूर्ण नाव लिहा अर्जदाराचं आणि सही करायची आहे. स्थळ आपलं टाकायचं आहे, गावाचं नाव टाकायचं आहे आणि दिनांक टाकायचा आहे आणि हे आपल्याला अपलोड करायचं आहे. तर त्यानंतर हमीपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे आणि महिलेचा अर्जदाराचा फोटो आणि हमीपत्र एक्सपेक्ट डिस्क्लेमर हे आपल्याला इथं टिकमार्क करायचे आहे, स्वीकार करायचा आहे आणि माहिती जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण नवीन पद्धतीने अर्ज भरू शकता मित्रांनो. कागदपत्राची साईज कशी कमी करायची, कशी टाकायची याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहून घ्या. तर फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये आपण आपले स्टेटस हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. नारी शक्ती दूत ॲपमधून A to Z process आपण आज पाहिलेली आहे. फॉर्म कसा भरायचा या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती पाहिलेली आहे. तर त्यासंबंधितच व्हिडिओ डॉक्युमेंट कशी साईज कशी बनवायची, कशी अपलोड करायची या संबंधित पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपण आपल्या NSB digital Marathi चॅनलमध्ये पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.